नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आम्ही शिक्षणाचे वारकरी या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, मागील दोन व्हिडिओजमध्ये आपण संख्येचे वेगवेगळे प्रकार अभ्यासले. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या, अपूर्णांक संख्या, परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या यांचा अभ्यास केला आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण समसंख्या आणि विषम संख्या हे शिकलो. या व्हिडिओ क्रमांक 3 मध्ये आपण संख्येचे पुढील दोन महत्त्वाचे प्रकार शिकणार आहोत, मूळ संख्या आणि संयुक्त संख्या. मित्रांनो, मूळ संख्या आणि संयुक्त संख्या हे जे संख्येचे प्रकार आहेत हे पूर्णपणे अवलंबून आहेत संख्येचे नेमके विभाजक किती त्यावर. आता मूळ संख्या आणि संयुक्त संख्या समजून घेण्याच्या अगोदर आपल्याला हे समजणे महत्त्वाचे आहे की नेमकी विभाजक म्हणजे काय किंवा डिवायझर्स म्हणजे काय. तर सुरुवात करूया विभाजक म्हणजे काय या संकल्पनेपासून. मित्रांनो, एक उदाहरण घेतो. एक संख्या घेतो मी इथे 10. आता 10 या संख्येला पूर्ण भाग जाणाऱ्या संख्या आपल्याला शोधायच्या आहेत, निशेष भाग जाणाऱ्या संख्या 1 पासून. तर सुरुवात होणार 1 1 10 10. जगातील कुठल्याही संख्येला 1 ने निशेष भाग जातो, ती संख्या 1च्या पाड्यामध्ये येणार म्हणजे येणार. त्यानंतर पुढची संख्या 2, बे पंचे 10. त्यानंतर 3 ने भाग जात नाही, 4 ने नाही, 5, 5 दुने 10. आणि त्यानंतर शेवटी ती संख्या स्वतः 10च्या पाड्यामध्ये 10 येणारच, 10 एके 10. काय केलं आपण इथे 10ला निशेष भाग जाणाऱ्या संख्या शोधल्या, 1 2 5 आणि 10 अशा 4 संख्या आपल्याला इथं मिळालेल्या आहेत. अजून एक उदाहरण घेऊ, 7. आता 7 या संख्येला कोणकोणत्या संख्येने निशेष भाग जातो ते शोधूया. तर सुरुवात होणार सर्वांचं कॉमन, तो म्हणजे 1, 1 7 7. त्यानंतर 2, 2च्या पाड्यात येत नाही, 3 ने भाग जात नाही, 4 ने जात नाही, 5 ने जात नाही, 6 ने जात नाही, मग डायरेक्ट शेवटी ती संख्या स्वतः म्हणजेच 7. मग 7 या संख्येला निशेष भाग जाणाऱ्या फक्त दोनच संख्या आहे, पहिली म्हणजे 1 आणि दुसरी म्हणजे ती स्वतः 7. मग दिलेल्या संख्येला कोणकोणत्या संख्येने निशेष भाग जातो त्या संख्येंना त्या दिलेल्या संख्येचे विभाजक असे म्हणतात. म्हणजे जिथे 10चे विभाजक कोणकोणते आहेत, 1 2 5 आणि 10 या संख्या 10चे विभाजक आहेत, 10चे डिव्हायझर्स आहेत. म्हणजे 10चे एकूण विभाजकांची संख्या जर आपण काढली तर 10चे एकूण विभाजक किती आहेत, 4. इथे बघा 7चे एकूण विभाजक किती आहेत, तर पहिली म्हणजे 1, दुसरी आहे ती स्वतः, तर विभाजक आहेत 2. आता इथे तुमच्या विभाजक म्हणजे काय, डिव्हायझर्स म्हणजे काय ही संकल्पना लक्षात आलेली असणार आहे. तर आता प्रकार शिकूया, मूळ संख्या आणि संयुक्त संख्या. अतिशय सोपं.
ज्या संख्येचे केवळ दोनच विभाजक असतात, पहिली म्हणजे 1 आणि दुसरी म्हणजे ती स्वतः. इथे बघा 7, 7 या संख्येचे केवळ दोनच विभाजक आहेत, पहिली म्हणजे 1, दुसरी म्हणजे ती स्वतः 7. त्या संख्यांना मूळ संख्या prime numbers असे म्हणतात. आणि मूळ संख्यांच्या व्यतिरिक्त म्हणजे काय, ज्या संख्येचे 2 पेक्षा अधिक 3, 4, 5, 6, 7, 8, 9 असे एन नंबर्स पर्यंत, तर त्या संख्यांना आपण संयुक्त संख्या असे म्हणणार. इन शॉर्ट, ज्या संख्या मूळ नाहीत त्या सर्व संख्या कोणत्या आहेत? संयुक्त संख्या आहेत. आलं लक्षात? उदाहरण बघूया. इथे बघा परत, मूळ संख्येचे केवळ फक्त किती विभाजक? दोनच विभाजक असतात. कोणकोणते? पहिली म्हणजे 1 आणि दुसरी म्हणजे ती संख्या स्वतः. याला म्हणणार आपण मूळ संख्या. उदाहरणार्थ 2, 3, 5, 7, 11, 13 असे. यातील तुम्ही कुठलीही संख्या घ्या, त्या संख्येचे केवळ दोनच विभाजक आहेत. आता राहिलेल्या संयुक्त संख्या, ज्या संख्येचे 2 पेक्षा अधिक विभाजक असतात, 2 पेक्षा अधिक विभाजक असलेल्या संख्यांना आपण संयुक्त संख्या असे म्हणणार. उदाहरण बघूया. 4, 6, 8, 10, 12, 14, 15 इत्यादी. अशा प्रकारे आपण मूळ संख्या आणि संयुक्त संख्या म्हणजे काय ही संकल्पना शिकलो. मित्रांनो, इथे एक गोष्ट तुमच्या लक्षात आलेली असणार आहे की 2 ही अशी एकमेव समसंख्या आहे, 2 ही अशी एकमेव समसंख्या आहे की जी की मूळ संख्या आहे. आणि ह्या ग्रुपमध्ये आणि त्या ग्रुपमध्ये जर तुम्ही नोटीस केलं तर एक अंक तुम्हाला दिसणार आहे की 1 ही मूळमध्ये पण नाही आणि संयुक्तमध्ये पण नाही, कारण की 1 हा अंक किंवा 1 ही संख्या मूळ पण नाही आणि संयुक्तही नाही. मग यावर जर प्रश्न विचारला की खालीलपैकी कुठली संख्या मूळ पण नाही किंवा संयुक्तही नाही, तर त्याचं उत्तर असणार आहे 1. किंवा खालीलपैकी अशी कुठली संख्या आहे की जी की समसंख्या आहे पण मूळ संख्या आहे, तर जगातील एकमेव अशी संख्या आहे जी की समसंख्या आहे पण मूळ संख्या आहे, तर ती आहे 2. तर ह्या दोन गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. आता 1 ते 100च्या दरम्यान एकूण किती मूळ संख्या आहेत ते आपण इथे अभ्यासणार आहोत. मित्रांनो, चला तर आता शोधूया 1 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्या. सुरुवात 1 ते 10च्या दरम्यानच्या मूळ संख्येने करूया. सुरुवात 2, 3, 5, 7. त्यानंतर पुढचा गट 11 ते 20च्या दरम्यानच्या मूळ संख्या 11, 13, 17, 19. त्यानंतर 21 ते 30 पर्यंतच्या मूळ संख्या बघूया.
23, 29. त्यानंतर पुढील गट 21, 31 ते 40, 31, 37. त्यानंतरचा पुढचा गट 41 ते 50च्या दरम्यानच्या 41, 43 आणि 47. यानंतरचा पुढचा गट 51 ते 60च्या दरम्यानच्या मूळ संख्या 53, 59. यानंतरचा पुढचा गट 61 ते 70च्या दरम्यानच्या मूळ संख्या 61 आणि त्यानंतर 67. पुढचा गट 71 ते 80च्या दरम्यानच्या मूळ संख्या 71, 73 आणि 79. त्यानंतरचा पुढचा गट 81 ते 90च्या दरम्यानच्या मूळ संख्या शोधूया 83, 89. आणि शेवटचा गट 91 ते 100च्या दरम्यानच्या मूळ संख्या. तर या दरम्यान आहे एकमेव मूळ संख्या, ती आहे 97. आता आपण काउंट करूया की 1 ते 100च्या दरम्यान एकूण किती मूळ संख्या आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24 आणि 25. म्हणजेच 1 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्या ज्या आहेत ते एकूण किती आहेत? 25 मूळ संख्या आहेत. आता या मूळ संख्या तुम्हाला लक्षात ठेवायच्या असतील तर त्याची एक शॉर्टकट ट्रिक आहे. बघा, सर्वात अगोदर आपल्याला समसंख्या सर्व काढून टाकायच्या, त्यातली फक्त एकच समसंख्या जी की मूळ संख्या ती म्हणजे 2. म्हणजे एकक स्थानी 2, 4, 6, 8 किंवा 0 असलेल्या संख्या आपल्याला मूळ संख्यामध्ये मिळणार नाहीत, त्या सर्व संख्या संयुक्त असणार आहेत. फक्त एकमेव समसंख्या आहे ती म्हणजे 2. म्हणजे एकक स्थानी आपल्याला 2, 4, 6, 8 आणि 0 मिळणार नाहीत मूळ संख्यामध्ये. त्यानंतरचा पुढचा अजून एक क्लू, तो म्हणजे एकक स्थानी 5 असलेली फक्त एकमेव मूळ संख्या आहे ती म्हणजे 5. 5च्या नंतरच्या ज्या एकक स्थानी असलेल्या ज्या संख्या आहेत 15, 25, 35 अशा एकक स्थानी 5 असलेली कुठलीही संख्या ही मूळ असणार नाही, कारण की तिला 5ने भाग जाणार आहे. म्हणजेच 2 आणि 5 या संख्या जर सोडल्या तर राहिलेल्या सर्व मूळ संख्यांच्या एकक स्थानी आपल्याला 4च अंक बघायला मिळतील. ते 4 अंक कोणकोणते? 1, 3, 7 किंवा 9. हे 4च अंक आपल्याला राहिलेल्या मूळ संख्यांच्या एकक स्थानी मिळणार आहेत, फक्त 2 आणि 5 सोडले तर. तुम्ही इथं व्हेरीफाय सुद्धा करू शकता. अजून एक शॉर्टकट ट्रिक बघूया, ज्याच्यामुळे तुम्हाला 1 ते 100च्या दरम्यान गटागटाने तुम्हाला मूळ संख्या लक्षात राहतील.
आता इथे बघा, गट 1 ते 10, 11 ते 20 असे आपण गट करून घेतले, तर त्याच्या आपण नेमके 1 ते 10च्या दरम्यान किती मूळ संख्या आहेत, प्रत्येक गटामध्ये किती मूळ संख्या आहेत ते आपण इथं लिहून घेऊया. म्हणजे आपला एक कोड ठरेल. 1 ते 10 किती मूळ संख्या आहेत? 4. 11 ते 20 4, 21 ते 30 2, 21 ते 40 2, 40 ते 50 मध्ये 3, 51 ते 60 मध्ये 2, 61 ते 70 मध्ये 2, 71 ते 80 मध्ये 3, 81 ते 90 मध्ये 2 आणि 91 ते 100 मध्ये 1. हा जर आपण कोड लक्षात ठेवला तर आपल्याला मूळ संख्या लक्षात राहणं सोपं आहे. 4 4 2 2 3 2 2 3 2 1. आपण जसं मोबाईल नंबर लक्षात ठेवतो त्याच प्रकारे हा कोड लक्षात ठेवायचा. 4 4 2 2, अतिशय सोपं. 4 4 2 2, त्यानंतर 3 2, परत उलट 2 3 आणि शेवटी 2 1. हा जर कोड तुम्ही लक्षात ठेवला तर कोणत्या गटामध्ये नेमक्या किती मूळ संख्या आहेत ते तुम्हाला लक्षात राहणे सोपे राहील. आणि याच्या अगोदर आपण बघितलेच की मूळ संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 7 किंवा 9 शोधायचे आणि हा कोड ह्या जर दोन ट्रिक तुम्ही लक्षात ठेवल्या तर 1 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्या लक्षात राहणे तुमच्यासाठी खूपच सोपं होऊन जाईल. मित्रांनो, यानंतर आपण जोड मूळ संख्या म्हणजेच Twin prime numbers कशाला म्हणतात ते आपण इथं बघणार आहोत. मित्रांनो, जोड मूळ संख्या Twin prime numbers म्हणजे काय? लगतच्या मूळ संख्यांमध्ये जर 2चा फरक असेल तर त्यांना जोडमूळ संख्या असे म्हटले जाते. तर अशा 1 ते 100च्या दरम्यान अशा 8 जोड्या आहेत ज्या की Twin prime numbers आहेत किंवा जोडमूळ संख्या आहेत. त्यात आपण बघूया 8 जोड्या कोणत्या त्या. सुरुवात करूया. 5 वजा 3, 2चा फरक आहे, म्हणजेच पहिली जी ट्विन प्राईम नंबरची जोडी आहे ती आहे 3 आणि 5. त्यानंतर बघा 5 आणि 7 मध्ये सुद्धा 2चा फरक आहे, 5 7. त्यानंतर पुढे 11 आणि 13 मध्ये सुद्धा 2चा फरक आहे, म्हणजे पुढची जी जोडी आहे ती आहे 11 13. त्यानंतर पुढे 17 आणि 19 मध्ये सुद्धा 2चा फरक आहे, 17 19. त्यानंतर पुढे 29 आणि 31 या दोन मूळ संख्यांमध्ये सुद्धा 2चा फरक आहे, म्हणजे हे पण सुद्धा होतील जोड मूळ संख्या Twin prime numbers. त्यानंतर 41 आणि 43 यामध्ये सुद्धा 2चा फरक दिसून येतो. यानंतरची पुढची जोडमूळ संख्येची जोडी आहे 59 आणि 61. किती झाले एकूण? 7. आता शेवटची जोडमूळ संख्या कोणती? तर 71 आणि 73. बघा 8 जोड्या झाल्या का? 1 2 3 4 5 6 7 आणि 8. मित्रांनो, इथे आपण 8 जोडमूळ संख्यांच्या जोड्या अभ्यासल्या. इथे प्रश्न सुद्धा येऊ शकतो की 1 ते 100 पर्यंत नेमक्या जोडमूळ संख्यांच्या जोड्या किती आहेत त्या. तर संख्या आहे 8 जोडमूळ संख्यांच्या जोड्या, Twin prime numbers इथे आपण अभ्यासले. यानंतरचा पुढचा प्रकार बघूया, सहमूळ संख्या म्हणजे काय? Co- prime numbers.
सहमूळ संख्या, Co- prime numbers म्हणजे काय? उदाहरणाच्या माध्यमातून समजून घेऊया. दोन संख्या घेतो मी, 4, दुसरी आहे 7. आता या दोन्ही संख्येचे आपण विभाजक शोधूया. 4चे विभाजक कोणकोणते आहेत? पहिला म्हणजे 1, दुसरा 2, बेदोनी 4 आणि तिसरा 4 1 4. इथे शोधूया 7चे विभाजक, पहिला म्हणजे 1, दुसरा म्हणजे 7 1 7. आता या दोघांचे विभाजक जर आपण पाहिले तर दोन्ही विभाजकांमध्ये कोणती संख्या कॉमन आहे? फक्त आपल्याला एकच मिळते, ती म्हणजे 1. हा अंक आपल्याला इथं कॉमन मिळाला. तर ज्या संख्येचा एकच सामायिक विभाजक असतो ते म्हणजे 1, त्यांना आपण सहमूळ संख्या असे म्हणणार, Co- prime numbers. उदाहरण अजून जर बघितले तर 8 11, 8चे विभाजक 1 2 4 8, 11चे विभाजक 1 आणि 11. परत इथे बघा सामायिक फक्त आपल्याला मिळणार आहे एकच, तर 8 आणि 11 यांना सहमूळ संख्या असे म्हणणार. म्हणजेच सहमूळ संख्या किंवा Co- prime numbers म्हणजे काय ही संकल्पना तुमच्या लक्षात आलेली असणार आहे. ज्या दोन संख्यांचा एकच सामायिक विभाजक असतो तो म्हणजे 1, त्याला आपण सहमूळ संख्या असे म्हणणार. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण मूळ संख्या आणि संयुक्त संख्या हा घटक अभ्यासलेला आहे, ज्यामध्ये आपण मूळ संख्येचे उपप्रकार, जोडमूळ संख्या, सहमूळ संख्या या सुद्धा अभ्यासलेल्या आहेत. त्यानंतर 1 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्या किती आहेत ते सुद्धा अभ्यासले. त्यानंतर 1 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्या कशा प्रकारे आपण लक्षात ठेवू शकतो ते सुद्धा बघितलेले आहेत. त्यानंतर कुठली संख्या मूळ नाही, संयुक्त नाही ते सुद्धा अभ्यासले. कुठली समसंख्या आहे की जी की मूळ संख्या आहे एकमेव, ते सुद्धा आपण इथं अभ्यासलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, मला खात्री आहे की मूळ संख्या आणि संयुक्त संख्या हा घटक तुमच्या नक्कीच लक्षात राहिलेला असणार आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.